नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शिरूर ताजबंद येथे मोफत सर्व रोग निदान व औषधोपचार शिबिराचे आमदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. रुग्णांचा मोठा प्रतिसाद, तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील महादेव मंदिरात मोफत सर्वरोग निदान व औषधोपचार, रक्त शर्करा तपासणी शिबिराचे उद्घाटन आमदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवृत्त कार्यकारी सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता सुभाष पाटील हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक माजी मंत्री बाळासाहेब जाधव, माजी सरपंच साहेबराव जाधव, सभापती मंचकराव पाटील, डॉक्टर भराटे, डॉक्टर पठाण, डॉक्टर खडके, माजी सभापती ॲडव्होकेट टी एन कांबळे, शिवाजीराव खांडेकर, भिंगोले गुरुजी, महेश बँकेचे उपाध्यक्ष निवृत्ती कांबळे, अजर बागवान, अशोक सोनकांबळे, प्रकाश ससाने, शिवाजीराव देशमुख आदीसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार बाबासाहेब पाटील म्हणाले की, या भागातील लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला, आम्हाला संधी दिली, म्हणून आमचंही काही देणं या लोकांबद्दल लागत आहे. त्यातील उत्तरदायित्व म्हणून अशा या शिबिराचे आयोजन केले आहे. ग्रामीण भागातील लोकांना वेळेवर उपचार घेणे होत नाही, परवडत नाही, म्हणून रक्त तपासण्या, डोळ्याची तपासणी, ऑपरेशन, चष्मे, ई सी जी आणि मोफत औषध औषधोपचाराची सोय केली आहे. लवकरच शिरूर ताजबंद येथे ग्रामीण रुग्णालय करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा उपलब्ध करून दिली आहे, याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. यापूर्वीही आमदार बाबासाहेब पाटील यांच्या वतीने तालुक्यातील प्रत्येक सर्कल वाईज मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करून एक आगळा वेगळा पायंडा त्यांनी मतदारसंघात पाडला आहे. याचा फायदा ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेला मोठ्या प्रमाणात झाला आहे आणि अशा शिबिरांना लोकांचा प्रतिसादही मोठ्या प्रमाणात मिळत आहे. हे एक आगळेवेगळे वैशिष्ट्य लोकप्रतिनिधीकडून आरोग्य शिबिराच्या आयोजनातून पाहायला मिळत आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक धन्वंतरी आयुर्वेदिक कॉलेजचे प्राचार्य पाटील यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आभार चोपणे यांनी मानले.